राज्यभरात गणपती बाप्पाचं घरोघरी आगमन झालं असल्याने सर्वत्र गणेशोत्सवाचा उत्साह पाहायला मिळतोय. गणेशाचे भक्त फक्त भारतातच नाही तर जगभरात आहे. इतर देशांमध्येही गणेशाची आराधना केली जाते. अनेक देशांमध्ये गणेशाच्या मूर्तीही पाहायला मिळतात. परंतु तुम्हाला ऐकून नवल वाटेल, श्री गणेशाची सर्वात लहान मूर्ती महाराष्ट्रात तयार करण्यात आली आहे. त्या मूर्तीची नोंद इंडिया बुक रेकॉर्डमध्ये करण्यात आली आहे. सार्वजनिक गणेश मंडळात बाप्पाची सर्वात मोठी मूर्ती बसवण्याची जणू स्पर्धा सगळीकडे लागली आहे. मात्र त्यामुळे निर्माण होणाऱ्या अडचणीकडे कोणाचं लक्ष जात नाही. आता सर्वात मोठा नाही तर सर्वात छोटा गणपती शहरात बसवण्यात आला आहे. पर्यावरण जपण्यासाठी कणाकणात आणि मनामनात देव ही संकल्पना समोर ठेवत 8 मिमी तांदळावर 6 मिमी आकाराचा हा बाप्पा साकारण्यात आलाय. त्याचं दर्शन दुर्बिणीच्या माध्यमातून घ्यावं लागतं. या बाप्पाची नोंद इंडिया बुक रेकॉर्डमध्ये करण्यात आली आहे. तर सर्वात लहान सार्वजनिक गणेश म्हणून बहुमान देण्यात आलाय. तसं प्रमाणपत्र देखील या मंडळाला देण्यात आलंय. सर्वात लहान बाप्पाची स्थापना हडको परिसरातील कालभैरव प्रतिष्ठानतर्फे यंदा जगातली सर्वात छोट्या बाप्पाची स्थापना करण्यात आली आहे. 8 मिमी तांदळाच्या दाण्यावर 6 मिमी जाडी आणि 1.5 मिमी एवढी रुंदी असलेली जगातील सर्वात लहान मूर्ती साकारण्यात आली आहे. शहरातील कलाकार गजेंद्र वाढोणकर यांनी हा बाप्पा तयार केलाय. सध्या सर्वत्र सार्वजनिक गणेश मंडळात सर्वात मोठी मूर्ती बसवण्याकडे कल आहे. मात्र त्यामुळे निर्माण होणाऱ्या अडचणी कोणीही लक्षात घेत नाही. त्यामुळे मंडळाच्या सदस्यांनी एक महिना आधी झालेल्या बैठकीत चर्चा केली. त्यात मंडळाचे सल्लागार गणेश भालेराव यांनी सर्वात लहान बाप्पाची संकल्पना मांडली आणि सर्वांनी त्याला होकार दिला. त्यातूनच तांदळाच्या दाण्यावर बाप्पा साकारून त्याची स्थापना करण्यात आली. सार्वजनिक गणेश मंडळात स्थापित होणारं सर्वात लहान बाप्पा म्हणून इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये यांची नोंद झाली आहे.
सोडकर, राज्यभरामध्ये शनिवारी 7 सप्टेंबर रोजी घरोघरी गणपतीची स्थापना झालेली आहे आणि गणेश उत्सवाला सुरुवात झालेली आहे. आपण पाहत आहात, अलीकडे सगळेच गणेश मंडळ मोठमोठ्या मूर्ती स्थापन करण्यामध्ये मग्न असताना छत्रपती संभाजीनगरमध्ये मात्र छोटीशी मूर्ती साकारल्या गेली आहे आणि त्याचं सर्वत्र कौतुक होत आहे आणि त्याची नोंद सुद्धा इंडिया बुकनं घेतलेली आहे. तर आपल्यासोबत कालभैरव या गणेश मंडळाचे काही विद्यार्थी आहेत, त्यांनी जी ही मूर्ती साकार केलेली आहे आणि ही मूर्ती कशा पद्धतीची आपण बघूया आता. या ठिकाणी पाहत आहात आपण की एक छोटासा तांदळाचा दाणा आहे. तांदळाच्या दाण्यावर समजा गणेशाची मूर्ती स्थापन केलेली आहे आणि ती एका दुर्बीणच्या द्वारे ती बघण्यासाठी भाविकांसाठी ठेवण्यात आलेली आहे. तर ही अशी मूर्ती या ठिकाणी बनवण्यात आली म्हणून याचे वर्ल्ड बुक इंडियामध्ये ते सुद्धा नोंद झालेली आहे. काही विद्यार्थी आहे आपण या मंडळाचे प्रति, तर आपण त्याची चर्चा करणार आहोत. काय सांगाल, ही संकल्पना कशी सुचली आणि कशा पद्धतीनं गणेशाची मूर्ती स्थापना केली आपण?
जवळपास आमचे जी कमिटी आहे ती दीड दीड महिन्याआधी बसली होती. सगळी मीटिंग वगैरे झाली, त्यात चर्चा झाली की आपण मोठी मूर्ती न घेता जर का छोटी मूर्ती घेतली तर कसं होईल. त्यावर डिबेट झाली, वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा झाला आणि मग एक त्यावर कन्क्लुजन आलं की आपण जगातली सगळ्यात छोटी मूर्ती बसवण्याचा ट्राय करू. तर आम्ही हे ट्राय करत असताना खूप अडचणी आल्या. त्या आम्ही म्हणजे बाप्पांनी सगळं केलं आता काय म्हणा. आणि मग पुढे जात चालत असताना मग जेव्हा आम्ही कलाकार सापडले, त्यांना बोललो, मग ते म्हणले की मी करून देईल. मग 1 सप्टेंबरला आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्यांनी आम्हाला ती मूर्ती रेखाटून दिली आणि 4 सप्टेंबरला आम्ही वर्ल्ड रेकॉर्डसाठी नॉमिनेशन दिलं.
तर नॉमिनेशन दिल्यानंतर बाप्पाच्या आशीर्वादाने 6 सप्टेंबरला आम्हाला त्याचं व्हेरीफाय झालं आमचं नॉमिनेशन आणि आम्हाला वर्ल्ड रेकॉर्डचं सर्टिफिकेट भेटलं.
तर आपण बघितलं की यांनी 8 mmच्या तांदळाच्या दाण्यावर 6 mmची श्री गणेशाची मूर्ती बनवली आणि त्यांना याबद्दल वर्ल्ड रेकॉर्डचं सर्टिफिकेट सुद्धा त्यांना मिळालेलं आहे. आपल्यासोबत आणखी काही या मंडळाचे विद्यार्थी आहेत, त्यांची चर्चा करणार. काय सांगाल आपण, ही संकल्पना कशी सुचली आणि यामध्ये मदत तुम्हाला कोणी केली किंवा काय वाटते या संकल्पनेबद्दल?
हेच आमचं आपल्या जगाला हेच संदेश द्यायचं की आपल्या मनामनात देव आहे, आपल्या कणाकणात देव आहे. हीच संस्कृती जपायसाठी आम्ही हेच सुचवलं की आधी हेच ठरणार होतं की मोठी मूर्ती बनवायची. मग आपले मार्गदर्शक आमचे गणेश दादांनी आम्हाला हे सुचवलं की आपण जगापेक्षा वेगळं केलं पाहिजे आणि आम्ही छोटी मूर्ती बसवायचं ठरवलं. हेच आम्हाला खूप अडीअडचणी आल्या, पण राजेंद्र पवारजी आहे गुरुकृपा फरसन मार्ट, त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. त्याच्यामुळे आम्हाला आमची ही सहकार्य झालं आणि आता प्रत्येक गणेश भक्तांकडून आम्हाला या मूर्तीसाठी खूप प्रतिसाद भेटतोय आणि बाप्पाला आणि आम्हालाही खूप प्रेम भेटतंय.
या मंडळातर्फे काही निमंत्रण यात्रा सुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत या मंडळाचे सदस्य आहेत, त्यांची चर्चा करणार आहोत. काय सांगाल आपण, सध्या निमंत्रण यात्रा सुरू केली आहे, निमंत्रण यात्रा सुरू करण्यामागचा नेमका उद्देश काय आपला?
नेमका उद्देश म्हणजे की याच्यामध्ये जे आपला गणपती मंडळ आहे ते प्रत्येकाला संदेश देणार की आपल्याला आमंत्रण देणार आहे निमंत्रण यात्रेमध्ये प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन आणि प्रत्येक मंडळावरती जाऊन पण निमंत्रण दिलं जाणार आहे की आमच्या गणपतीला दर्शनासाठी यावा.
या मंडळाचे आणखी काही सदस्य आहे की ज्यांनी हे मंडळासाठी अहोरात्र प्रयत्न करत आहेत. एकीकडे सर्वत्र मोठमोठ्या मूर्ती बसवण्याचं सध्या फॅड निर्माण झालेलं आहे किंवा स्पर्धा लागलेली आहे आणि अशातच आपण एक 8 mmच्या तांदळाच्या दाण्यावर 6 mmची मूर्ती साकारली आहे. कसं वाटतं आपल्याला हे?
आम्हाला खूप छान वाटतं. कसं सगळीकडे कॉम्पिटिशन लागली सगळ्यात मोठीत मोठी गणपती बसवायची, बट काही कारणास ते चांगलं नाही आहे POPची गणपती बसवणं. आम्ही पण बसवणार होतो शाडू मातीची मूर्ती. POPचा गणपती मी म्हणजे आमचंच बऱ्याच वर्षी ठरत होतं की मोठा गणपती असावा आणि त्याचं एक मोठं एक नाव असावं असं आमची खूप इच्छा होती. पण आता सगळ्यात लहान गणपती बसून आमचंच नाव आहे आणि बऱ्याच ठिकाणी म्हणजे POPचे गणपतीचं कसं झालंय की ते नंतर 10 दिवसानंतर कोणीच पाहत नाही त्या गणपतीकडे. पण हा गणपती आम्ही चतुर्थी चतुर्थी प्रत्येकाकडे नेणार आहे. 12 महिने त्याचं आपण आरती, पूजा, त्याच्यानंतर अथर्वशीर्षा, गणपती अथर्वशीर्षा असं पठण चालू ठेवणार आहे.
तर आपण बघितलं की जो छोटा स्मॉल गणपती आहे त्याचं सर्वत्र घराघरामध्ये जाऊन दर चतुर्थीला त्याचं दर्शन सुद्धा या ठिकाणी हे भाविक किंवा कालभैरव प्रतिष्ठानचे जे सदस्य आहे ते घडवणार आहे आणि यातूनच कुठेतरी एक संदेश दिला जातो की कणाकणामध्ये देव आहे. मी रवींद्र सुडकर, छत्रपती संभाजीनगर.